Mahatma Phule police स्टेशनच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी स्पा चालू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री परदेशी साहेब यांना मिळाली. माहितीची शहानिशा करण्यासाठी त्यांनी त्यांच्या अखत्यारीतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वर्कआउट करण्याच्या सूचना दिल्या आणि ते काम करीत असताना त्यांना एका ठिकाणी अशा स्वरूपाचा अवैध स्पा चालू असल्याचे निदर्शनास आल्याने त्यांनी रीतसर पंचनामा करून ह्या सर्व लोकांवर कारवाई केलेली आहे. तिथे त्यांना काही महिला मिळून आलेल्या होत्या, त्या महिला त्यांनी रेस्क्यू केलेल्या आहेत तिथून आणि जे चालक होते त्यांच्यावर रीतसर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक परदेशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व महात्मा फुले पोलीस करीत आहेत. यामध्ये दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहे आणि त्या तपासामध्ये जे निष्पन्न होतील त्यांनाही आरोपण पुढील कारवाई करून अटक करण्याची तजवीज ठेवली आहे.
काय दाखल केलं सर?
पिटा ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे.
किती अल्पवयीन मुली आहेत सर?
अल्पवयीन मुली नाही मिळून आलेल्या आहे, त्याच्यात मेजरच आहे.